नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आंबा पिकामध्ये जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला डिसेंबरमध्ये चांगला मोहर येऊन चांगलं भरघोस उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी आर्लीमध्ये मिळवता येईल. त्या ठिकाणी केशर असेल, हापूस असेल, वेगवेगळ्या जाती असतील. व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आंबा पिकामध्ये हार्वेस्टिंग तुमचं होतंय, मे एंडिंगला होतंय, जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये होतंय. आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आंबा पिकात जून एंड जुलै ऑगस्टमध्ये आपण खताचे डोस असतील, कल्टरचा वापर असेल, कशा पद्धतीने केला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये चांगला भरघोस एकसारखा मोहर त्या ठिकाणी आला पाहिजे. जानेवारी एंडिंगला चांगलं सेटिंग होऊन आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये जो अर्ली आंबा मार्केटमध्ये जो दर आपल्याला चांगला मिळतो, त्यासाठी या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, खताचा डोस काय दिला गेला पाहिजे, कल्टरचा वापर आपण कसा केला पाहिजे, कोणत्या महिन्यात केला पाहिजे, किती वर्षाच्या झाडाला किती प्रमाणात केला पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, ही कैची आहे माझ्या हातामध्ये. ज्यांनी अजूनही हा व्हिडिओ बघितला, त्याच्या अगोदर कटिंग केली असेल, ज्यांनी केली नसेल, कटिंग करण्याचा प्रामुख्याने उद्देश हा आहे की आता आपण जर बघितलं इथं गर्दी आहे, ही गर्दी आपल्याला कमी का करायची आहे की आतमधल्या ज्या फांद्या आहेत त्याला सूर्यप्रकाश चांगला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण कटिंग केली, नीट लक्षात घ्या, या ठिकाणी कटिंग करून तुम्हाला दाखवतोय मी. आता हे मोकळं केलं, जो सकाळचा सूर्यप्रकाश आहे तो पूर्ण आतमध्ये जाणार आहे. जिथं जिथं गर्दी आहे तिथं अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची. आलं लक्षात तुमच्या? ही कटिंग म्हणजे मी पूर्ण दाखवलं नाही, पण आता इथं हे मोकळं झालंय, या फांद्यांना सूर्यप्रकाश मिळणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये तुम्हाला खताचा डोस देत असताना नीट लक्षात घ्या, खाली तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, इथं ड्रिप इरिगेशन आहे, इथं तुम्हाला अशा पद्धतीने झाडापासून 1.5 फुटापर्यंत, जर तुमचं 10 वर्षाच्या पुढचं झाड असेल तर 2 फुटापर्यंत, 2-2.5 फुटापर्यंत अशी पूर्ण रिंग करायची आहे. चाळणी मारून घ्यायची, पूर्ण रिंग करून घ्यायची, अशा पद्धतीने रिंग करून घ्यायची. गवत असेल ते काढून घ्यायचं, रिंग करून घेतली, अशा पद्धतीने चाळणी करून घ्यायची, चारी बाजूने चाळणी करून घ्यायची. इथं खताचा डोस देत असताना शेणखत तुम्हाला एकरी त्या ठिकाणी 6 ते 8 टनापर्यंत चांगलं कुजलेलं शेणखत त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्या शेणखतावर तुम्हाला एकरी 200 ते 250 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, 100 किलो निंबोळी पेंड आणि 50 किलो पॉलिसल्फेट असा एक खताचा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. शेणखताचा वापर 100% करायचा आहे. 6 ते 8 टनापर्यंत चांगलं कुजलेलं शेणखत जुलैच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये. आणि त्याच दरम्यान वरतून एखादा चांगला कीटकनाशकचा स्प्रे देत असताना आता भुंगा असेल, त्याचप्रमाणे मिलीबग असेल, त्याचप्रमाणे खोडकीड असेल, त्यासाठी वरतून स्प्रे करत असताना 200 लिटरला 250 ते 300 मिली स्लेअर प्रो, 200 लिटरला 250 ते 300 मिली स्लेअर प्रो, त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता त्या ठिकाणी नुवान 100 ते 150 मिली असा एक स्प्रे केल्यानंतर आता कल्टरचा वापर तुम्हाला कधी आणि कसा करायचा आहे नीट लक्षात घ्या. कल्टरचा वापर तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये जर मोहर चांगला आणायचा आहे तर त्याच्या अगोदर 100 ते 120 दिवस, 100 ते 120 दिवस नीट लक्षात घ्या. डिसेंबरमध्ये मोहर आणायचा आहे तुमचा, डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि सप्टेंबर म्हणजे ऑगस्टच्या एंडिंगला तुम्हाला त्या ठिकाणी कल्टरचा वापर करायचा आहे. तो किती प्रमाणात करायचा, कसा करायचा ते नीट लक्षात घ्या. खूप महत्त्वाची गोष्ट आहे तो कल्टरचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे. आता ही 3-4 वर्षाची बाग आहे, या झाडाचा स्क्वेअर जर आपण बघितला म्हणजे पूर्ण जो म्हणजे ही फांदी आहे शेवटची, त्या बाजूची फांदी, हे अंतर जर आपल्याला 10 फूट आहे, हे अंतर 10 फुटे, असं 10 फुटे, 10 बाय 10, 20 फूट अंतर आपल्याला त्या ठिकाणी मिळतंय एका झाडाचं गोल स्क्वेअर फुटामध्ये 20, 22, 25 स्क्वेअर फूट आपल्याला त्या ठिकाणी अंतर आहे. मग अशा वेळेस आपण त्याला भागिले 4, 25 स्क्वेअर फूट भागिले 4 जर म्हटलं तर आपल्याला जवळजवळ 6 मिलीपर्यंत कल्टर द्यायचं आहे. तर 6 मिली कल्टर द्यायचं आहे पहिल्या 5 वर्षाच्या झाडाला. 6 मिली कल्टर कसं द्यायचं नीट लक्षात घ्या. आता हे झाडाचं खोड आहे, हे झाडाचं खोड तुम्हाला दिसतंय, इथून सरळ 1 फूट इथं, त्या बाजूला 1 फूट, त्या बाजूला 1 फूट, ह्या बाजूला 1 फूट, कुदळी किंवा फावड्याने असा खड्डा करून घ्या. 1 फुटापर्यंत असा खड्डा करून घ्या. खड्डा कमीत कमी वरची मुळी जी आहे इतका खोल खड्डा करायचा आहे. इतका खोल खड्डा केला तुम्ही, 4 लिटर पाणी घ्यायचंय. 4 लिटर पाण्यामध्ये 6 ते 8 मिली कल्टर तुम्हाला पहिल्या 5 वर्षाच्या झाडाला, पहिल्या वर्षाच्या झाडाला नाही, दुसऱ्या वर्षापासून 5-6 वर्षाचं झाड आहे, 6 मिली कल्टर घ्यायचं. 4 लिटर पाण्यामध्ये चारही खड्ड्यांमध्ये 1-1 लिटर पाणी त्या ठिकाणी ओतायचं आहे. अशा पद्धतीने कल्टरचा वापर झाला ऑगस्ट महिन्यामध्ये. सप्टेंबर एंडिंगला तुम्हाला त्या ठिकाणी, सप्टेंबर एंडिंगला त्या ठिकाणी तुम्हाला 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करायच्या. त्यामधली पहिली फवारणी नीट लक्षात घ्या. पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे 200 लिटर पाण्याला 0 52 34 1 किलो, 0 52 34 1 किलो बोरान 200 ग्रॅम, ह्या 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करायच्या आहेत. कल्टरचा वापर तुम्हाला करत असताना ऑगस्ट महिन्यामध्ये जर डिसेंबरमध्ये चांगला मोहर, काही शेतकऱ्यांना डिसेंबरमध्ये मोहर येत नाही, अगदी जानेवारी एंड फेब्रुवारीमध्ये मोहर येतो, मार्चमध्ये सेटिंग होतं आणि तो आंबा उशिरा मार्केटमध्ये येतो आणि मग आपल्याला जो दर चांगला पाहिजे किंवा येणारा अवकाळी पाऊस त्यामध्ये नुकसान होतं, ते होऊ नये म्हणून कल्टरचा वापर करत असताना तुम्हाला सगळं सांगितलं मी. चार बाजूला 4 खड्डे घ्यायचे, नीट लक्षात घ्या. 10 वर्षाच्या पुढचं झाड असेल तिथं 15 मिली कल्टर 4 लिटर पाण्यामध्ये. एक नंबर 1, 5-6 वर्षाचं झाड असेल तिथं तुम्हाला 6 ते 8 मिली कल्टर 4 लिटर पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये 250 मिली, नीट लक्षात घ्या, 250 milli happy news, 250 milli happy news जर ॲड केलं तर भरघोस असा मोहर येईल. 250 मिली एका झाडाला, तुमचे 400 झाडं असतील, भरपूर तुम्हाला त्या ठिकाणी खर्च येईल, परंतु उत्पादन त्या ठिकाणी खूप चांगलं मिळेल. अगदी 100 मिली 5-6 वर्षाचं झाड आहे, 100 मिली हॅपी न्यूज घेतलं, 6 ते 8 मिली कल्टर घेतलं, 4 लिटर पाण्यामध्ये मिक्स केलं आणि चारही खड्ड्यामध्ये 1-1 लिटर पाणी ओतलं तर चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये मोहर यायला सुरुवात होणार आणि संक्रांतीच्या टायमिंगला जानेवारीमध्ये सेटिंग व्हायला सुरुवात होईल. त्यावेळेस येणारा करपा असेल, गळ असेल, मोहर गळ असेल, त्याच्यावर येणारा मोह असेल, त्यावेळेस तो व्हिडिओ मी देईलच. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा याच्यासाठी आहे की महाराष्ट्रातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, अगदी सातारा असेल, नाशिक जिल्हा असेल, नवीन शेतकऱ्यांनी केशर असेल, हापूस आंब्याची लागवड केली, 3-3 4-4 वर्षे झाले पण आंबा येत नाही. मग आपण या रेस्ट पिरियडमध्ये हार्वेस्टिंग नंतर कटिंग तर महत्त्वाची आहे, ज्यांनी केली नसेल त्यांनी अशा पद्धतीने मी सांगितलं, ह्या अशा पद्धतीने जिथं गर्दी दिसते तुम्हाला, जिथं गर्दी दिसते आतमध्ये सूर्यप्रकाश कसा जाईल त्या पद्धतीने चारी बाजूने कटिंग करून घ्यायची. खाली जमिनीच्या लगत ज्या फांद्या येत आहेत त्या देखील काढून घ्यायच्या अशा पद्धतीने, म्हणजे सूर्यप्रकाश दोन्ही बाजूनी चारही बाजूनी अशा पद्धतीने कटिंग जर करून घेतली तर मिळणारा सूर्यप्रकाश जो ऑक्टोबर हीटमधला सूर्यप्रकाश आहे, सप्टेंबरमधला सूर्यप्रकाश आहे, तो प्रत्येक काडीवर जाईल आणि चांगलं त्या ठिकाणी मोहर निघण्याला मदत होईल. बेसल डोस तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला, एकरी 6 ते 8 टनापर्यंत चांगलं कुजलेलं शेणखत, 200 ते 250 किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्याच्यासोबत 50 किलो पॉलीसल्फेट आणि 100 किलो निंबोळी पेंड अशा पद्धतीने बेसल डोस देऊन घ्यायचा आहे. तो कसा द्यायचा ते देखील व्हिडिओमध्ये मी सांगितलं की खोडाच्या, हे जे खोड आहे, खोडापासून कमीत कमी जी फांदी आहे 2 ते 2.5 फूट चौरस असं चांगली रिंग करून घ्यायची आणि त्याच्यावर ते खताचा डोस, म्हणजे एकरी त्या ठिकाणी 6 ते 8 टन म्हणण्यापेक्षा एक घमेलं छोटंसं 5 ते 6-7 वर्षाचं झाड एक छोटं घमेलं शेणखत त्यावर चारी बाजूनी ते पसरवलं पाहिजे. त्या शेणखतावर त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट असेल, त्याचप्रमाणे पॉलीसल्फेट असेल, निंबोळी पेंड असेल या, आणि त्याच्यामध्ये 10-26-26 किंवा 1846चा वापर तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात, डायअमोनियम फॉस्फेटचा वापर करू शकतात किंवा NPK मध्ये 10-26-26. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, चांगला मोहर निघण्यासाठी तुम्हाला NPK मधला पी जो आहे स्फुरद या घटकाची पूर्तता चांगली करण्यासाठी तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही ऑक्टोबरमध्ये 05234 आणि बोरांच्या 2 फवारण्या 15 दिवसाच्या अंतराने करणार आहे, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी झाडामध्ये फॉस्फरस चांगला कसा ठासून भरता येईल त्यासाठी एकरी एकरी 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 5 लिटर फोर स्ट्रोक, मुळं ॲक्टिव्ह कसे होतील, 5 litre four stroke 100 kilo single super फॉस्फेटची निवळी आणि 4 ते 6 किलोपर्यंत गूळ 24 ते 48 तास भिजून ऑक्टोबर महिन्यामध्ये ही स्लरी जर दिली. आणि तुम्हाला मी सांगितलं ऑगस्टमध्ये कल्टरचा वापर कसा करायचा. 5-6 वर्षाचं, 2 वर्षापासून 6-7 वर्षाचं झाड असेल, चारी बाजूने 4 खड्डे घेऊन 4 लिटर पाण्यामध्ये 8 मिलीपर्यंत कल्टर घ्यायचं, 100 ते 150 मिलीपर्यंत हॅपी न्यूज घ्यायचं, 4 लिटर पाणी तुम्ही केलं त्याच्यामध्ये हे टाकलं, 1-1 लिटर 4 खड्ड्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. 10-15 वर्षाचं झाड असेल तिथं 15 ते 18 मिलीपर्यंत कल्टर घ्यायचं, 200 मिलीपर्यंत हॅपी न्यूज घ्यायचं, 4 लिटर पाणी करायचं, 4 खड्ड्यांमध्ये टाकून द्यायचं. खूप चांगले अप्रतिम रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील, एकसारखा मोहर येईल, भरघोस उत्पादन तुमच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. हे महत्त्वाचं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं की जसाही तुम्ही कटिंग केली नसेल तर करून घ्या, अजून तुमच्याकडे 15-20 दिवस आहे, 15 जुलैपर्यंत तुम्ही करू शकता, बेसल डोस भरू शकता. त्या दरम्यान एक कीटकनाशकचा स्प्रे देत असताना स्लेअर प्रो 200 लिटरला 250 ते 300 मिली आणि नुवान 100 मिली असा एक स्प्रे त्या ठिकाणी कीटकनाशकचा करा. एखादा बुरशीनाशकचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे, ज्यावेळेस कटिंग करत्या जखमा होतात त्यावेळेस साधा कॉपरचा COC कॉपरचा 200 लिटरला 400 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट, ओलावा कल्टर ज्यावेळेस तुम्ही देणार आहे त्यावेळेस ओलावा हा बागेमध्ये पाहिजे. पाऊस नसेल तर ड्रिपच्या माध्यमातून फ्लड इरिगेशन असेल, पाटपाणी असेल, ते पाणी गेलं पाहिजे. ओलावा त्या ठिकाणी कल्टर देत असताना झाला पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीने हा रेस्ट पिरियडचा जो 3-4 महिन्याचा कालावधी यामध्ये हे कामकाज करून चांगल्या पद्धतीने डिसेंबरमध्ये चांगला मोहर आणून चांगलं सेटिंग त्या ठिकाणी करण्यासाठी खूप चांगली मदत होईल. हाच व्हिडिओचा उद्देश होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.